नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वेलवेटच्या बघा डिझायनर ब्लाऊजवर कोल्ड फॅशन बाही डिझाईन कशा पद्धतीने शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही बाही दिसायला खूप छान दिसते आणि अंगात घातल्यावरही सुंदर दिसते. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, हा डबल कपडा आहे, तर दोन बाहीसाठी मी कट करणार आहे. तर याची अशी घडी घालून घ्यायची आहे. आता बंद बाजू जी आहे ती वरी आहे आणि खालची बाजू आहे ती खुली बाजू आहे. तर यात मी दोन बाही कट करणार आहे बघा. तर बाही लांबी आहे साडेनऊ इंच आणि त्यात एक इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. अर्धा अर्धा इंच अर्धा इंच वरच्या साईडला जाणार आहे आणि अर्धा इंच खालच्या साईडला जाणार आहे. तर मी यात एक इंच जास्त घेतले, तर साडेदहा इंच बाही लांबी आहे. तर आता बाही घडी टाकायची आहे साडेआठ इंचावर. बघा, बाही घडी मी साडेआठ इंचावर टाकलेली आहे. खालच्या साईडला बरोबर माप टाकायचं आहे साडेदहा इंच आणि अशी एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे. बघा, तर बाही घडी टाकलेली आहे साडेआठ इंचावर आणि बाही लांबी आहे साडेदहा इंच. तर इथं मी तीन इंच हा कमी करून घेतलेला आहे. बघा, बाहीला तीन इंचाचा डाऊन दिलेला आहे आणि वरती घेतलेला आहे दीड इंच. अशी एक रेष ओढायची आहे वरी एक इंच अंतर सोडून. अशी रेष ओढून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे, इथं रेष ओढून घेतल्याच्या नंतर बाहीला आकार द्यायचा आहे. बघा, इथं मी फक्त एकच आकार देणार आहे, फक्त मागचा आणि समोरचा आकार बाही शिवते वेळेस द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा मागचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, मागचा आकार मी कसा दिलेला आहे. आता इथं काय करायचं आहे, खाली एक ही सरळ रेष ओढायची आहे. साडेआठ इंच जिथं आले तिथून रेष ओढून घ्यायची आहे. दंडघेर आहे पाच इंच आणि आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. बघा बघा ही जी रेष ओढली आहे ती फिटिंगची येणार आहे आणि ही जी रेष आहे ती तिथं शिलाई मार्जिन येणार आहे. बघा, तर हे मधलं जे अंतर शिलाई मार्जिनसाठी आहे. तर बाहीला असा आकार देऊन झाल्याच्या नंतर इथून बाही कट करून घ्यायची आहे. तर बाही व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ मोठा झाला आहे पण याची कटिंग आणि स्टिचिंग मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं बाही कट करून झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे, आता बाहीला डिझाईन करण्यासाठी इथं माप घ्यायचं आहे. बघा, तर अगोदर सेंटरला बाही थोडीशी कट करून घ्यायची आहे. बघा, बाहीला कट देऊन झाल्याच्या नंतर आता इथं रुंदी घेणार आहे मी सव्वा दोन इंच. बघा, रुंदीला सव्वा दोन इंच अंतर घेतलेलं आहे आणि लांबीला घ्यायचं आहे सव्वा तीन इंच.
ते शिवून साडेतीन इंच आपला अंतर इथं मध्ये राहणार आहे. इथं सव्वा दोन इंच घेऊन असा एक बॉक्स तयार करायचा आहे. मैत्रिणींनो बघा, मी स्क्रीनवर बाही डिझाईन दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बाही करायची आहे. तर आता इथं चौकोन असा तयार करून झाल्याच्या नंतर त्यामधून आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे इथं. आता एका साईडला असा आकार दिल्याच्या नंतर सेम दुसऱ्या साईडलाही जशास तसं आपल्याला हाताने थापटून उठवून घ्यायचं आहे. बघा, दुसऱ्या बाजूवरही बघा अशा पद्धतीने ही बाही ठेवायची आहे आणि त्याच्यावर थोडंसं वरी आपटायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाहीवरही जशास तसा आकार उठणार आहे. बघा, तर अशा पद्धतीने इथं आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, असा आकार देऊन झाल्याच्या नंतर आता आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज खूप निसरतो, तर मी इथं कॅनव्हास पेपरचा वापर करणार आहे. तर कॅनव्हास पेपर आपल्याला या बाहीच्या सेंटरमध्ये ठेवायचा आहे वरच्या बाजूनी. बघा, याच्यावरही जशास तसा आकार उठलेला आहे. तर यालाही गोलाकार आकार देऊन साईडचा उरलेला पेपर हा कट करून टाकायचा आहे. थोडा थोडा पेपर ठेवायचा आहे. तर हा पेपर मी दोन बाहीसाठी काढलेला आहे. तर मी इथं तुम्हाला एकच बाही शिवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने कॅनव्हास पेपर ही साईडने कट करून घ्यायचा आहे. पेपर हा साईडने गोल कट करून घेतलेला आहे बघा. तर मधला अंतर आपल्याला कट करून घ्यायचं नाही, तर बाही डिझाईन शिवून झाल्याच्या नंतर ते मधला अंतर कट करून घ्यायचं आहे. तर याचा सेंटर काढायचा आहे मधोमध बघा, आणि बाहीचा सेंटर आणि याचा सेंटर बरोबर ठेवायचा आहे. आणि जिथून आपलं राऊंड दिलेला आहे बघा गोलाकार, त्याच्यावर आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर मी अगोदर अस्तरवर ठेवून शिवून घेतलेला आहे बघा. कॅनव्हास पेपर अस्तरवर ठेवलेला आहे आणि शिवून अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, हा वेल्वेटचा ब्लाऊज थोडा लहान आहे तर बाहीसाठी पुरत नाही, एवढाच कपडा येणार आहे बघा बाहीला, रुंदीला एवढा कपडा आहे. तर याला आता जोड द्यायचा आहे. तर जोड कशा पद्धतीने द्यायचा आहे वेल्वेटच्या कपड्याला, तर बघा, तर बाही अशी ठेवल्याच्या नंतर दोन्ही साईडला कपडा कमी पडणार आहे. तर बाही बरोबर ठेवायची आहे त्या डिझाईनवर आणि वरी उरलेला कपडा हा साईडने शिवण्यासाठी घ्यायचा आहे बघा, जोड देण्यासाठी.
तर मी आता इथं बाहीला जोड देऊन घेणार आहे. तर खालचा कपडा सव्वाशे आहे आणि त्याच्यावर मी अशी एक पट्टी ठेवलेली आहे. तर ही पट्टी बरोबर इथं ठेवून शिवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. एक वेळेस शिवल्याच्या नंतर त्यावर अनेक वेळेस टीप टाकून पुन्हा वरून एक दाब टीप द्यायची आहे बघा. तर मधून शिवून झाल्याच्या नंतर वरच्या बाजूने एक आपल्याला दाब टीप द्यायची आहे, कारण की कपडा वरच्या बाजूने फुगीर दिसत नाही टीप दाब टीप दिल्यानंतर. तर बघा दुसऱ्या साईडलाही असा कापड ठेवून शिवून घ्यायचा आहे. तर यावर मी डबल टीप मारत आहे, कारण की हा कपडा वेलवेटचा निसरतो, म्हणून त्यावर आपल्याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी वरच्या बाजूने हे टीप मारलेली आहे इथं. तर कपडा उरलेला कट करून घ्यायचा आहे. तर आता बघा बाही कशा पद्धतीने शिवून घ्यायची आहे. मेन फॅब्रिक खाली सव्वाशे ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून अशा इथं मी टाचण्या लावून घेणार आहे बघा. तर कपडा हा निसरतो, तर याला सावकाश शिवून घ्यायचा आहे. तर बघा मी तीन जागी अशा टाचण्या लावत आहे. तर तुम्हीही अशा टाचण्या लावून शिवा, म्हणजे तुमचा कपडा निसरणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित इथं शिवून घ्यायचं आहे. बघा वेलवेटचा कपडा किती निसरत आहे पिना लावूनही. तर त्याला बरोबर करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आता इथं शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, समोरच्या बाजूने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही बाही डिझाईन मी माझ्या जाऊबाईसाठी शिवत आहे बघा. तर बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथं समोरच्या बाजूनी बाही शिवून झाल्याच्या नंतर इथल्या टाचण्या काढून आता बरोबर कट करून घ्यायचं आहे. जिथून आपण शिवून घेतलेला आहे त्याच्या साईडने थोडा अंतर सोडायचा आहे आणि कपडा कट करून घ्यायचा आहे बघा मधला. आणि याला कडेने छोटे छोटे कट द्यायचे आहेत जागी जागी. बघा मी जवळजवळ कट देऊन घेतलेले आहेत आणि साईडचा कपडा हा जास्त असलेलाही कट करून घ्यायचा आहे. तर या बाहीला आता सव्वाशे करून घ्यायचा आहे. तर बघा किती छान इथं बाही डिझाईन तयार झालेली आहे. तर आता इथं एक वरून दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप दिल्याच्या नंतर कपडा हा तिथला व्यवस्थित बसतो. बघा असं शिवून झाल्याच्या नंतर साईडने हे आता दोन्ही साईडला शिवून घ्यायचं आहे अस्तर जोडून. तर इथं अस्तर व्यवस्थित जोडायचं आहे. बघा अशा पद्धतीने इथं अस्तर जोडून घेतलेलं आहे.
माझ्या गोड ताईंनो, तर ही डिझाईन जी आहे ती आपल्या शोल्डरच्या थोडं खालच्या बाजूला येणार आहे. तुम्हाला जर एवढा मोठा गोल नको असेल तर तुम्ही त्या ठिकाणी छो कमी अंतर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याची कटिंग आणि स्टिचिंग करायची आहे. बघा इथं बाही जोडून झालेली आहे आणि इथं अशी बाही शिवून तयार झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, रेडीमेड जी पायपिंग असते ती इथं मी लावून घेणार आहे. या डिझाईनच्या आतल्या बाजूनं ही पायपिंग ठेवायची आहे आणि एकदम कडेने त्याच्यावर टीप टाकायची आहे. तुम्ही जर थोडंसं अंतर सोडून जर अशी टीप मारला तर तुमची पायपिंग ही वरच्या साईडला येते आणि त्याच्या खाली जो पांढरा कपडा आहे तो दिसतो. तर आपल्याला एकदम कडेने टीप टाकायची आहे म्हणजे पायपिंग ही व्यवस्थित दिसेल. तर बघा इथं पायपिंग किती छान दिसत आहे हाताने केल्यासारखी. बघा इथं पायपिंग आपली किती छान आलेली आहे. तर खालच्या साईडने तसं येणार आहे. मैत्रिणींनो, कोल्ड फॅशन बाही कशी झाली आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितला.